तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
ज्या हातरिक्षा चालकांनी अमानवीय प्रथेविरुद्ध सुप्रीम कोर्टात धाव घेऊन वैचारिक लढा दिला, त्याला तब्बल 12 वर्षानंतर यश आलं आहे. नगर परिषदेकडून ई रिक्षाचा पायलट प्रोजेक्ट श्रमिक हातरिक्षा चालक मालक संघटनेला सुपूर्द केला असून यापुढे हातरिक्षा चालक हे ई रिक्षा चालक झाले आहेत. याबाबत माथेरानमधील कम्युनिटी सेंटर येथे कार्यक्रम आयोजित करून संघटनेकडून पालिकेचे धन्यवाद मानले असून तब्बल 6 दशकानंतर श्रमिक हातरिक्षा चालकांना न्याय मिळाला अशा भावना व्यक्त करण्यात आल्या आहेत. 5 डिसेंबर 2022 ते 4 मार्च 2023 या 3 महिन्यांच्या कालावधीत पहिला पायलट प्रोजेक्ट यशस्वी करण्यात पालिकेला यश आलं होतं. त्यानंतर हा अहवाल सर्वोच्च न्यायालयात सादर करण्यात आल्यानंतर दुसरा पायलट प्रोजेक्ट 26 डिसेंबर 2023 रोजी सुरू करण्यात आला होता. पहिल्या आणि दुसऱ्या पायलट प्रोजेक्टसाठी ठेकेदाराला ई रिक्षा चालविण्यास दिला होता. त्यामुळं हातरिक्षा चालकांमध्ये प्रचंड नाराजी होती. याबाबत त्यांनी सतत नगरपालिकेत विचारणा केली, पण ज्यावेळेस 20 ई रिक्षा चालवण्याची परवानगी देण्यात आल्यानंतर या ई रिक्षा श्रमिक संघटनेस चालवण्यास द्याव्या अशी मागणी ई रिक्षा चालक मालक संघटनेने केल्यावर त्यास पालिकेकडून सकारात्मक प्रतिसाद देण्यात आला. तर 36 हातरिक्षा चालकांना बॅच मिळाल्यानंतर त्यातील 20 जणांची नियुक्ती संघटनेमार्फत करून त्यांच्या नावे ई रिक्षा देण्यात आल्या. दरम्यान कम्युनिटी सेंटरमध्ये श्रमिक हातरिक्षा चालक मालक संघटनेतर्फे उद्घाटन कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी याचिकाकर्ते सुनील शिंदे तसेच नागरिक भावूक झालेले पाहायला मिळाले.
अत्यंत आनंदाचा क्षण, एक शब्द व्यक्त करणं असं कठीण जात आहे. तर हा पहिला टप्पा आहे माझ्या हिशोबाने. 20च रिक्षा आमच्या आहेत. ज्यावेळी आमच्या पूर्ण आणखी 74 9 94 रिक्षा ज्यावेळेस सुरू होते तेव्हा आमचा हा जो लढा जो आहे हा यशस्वी झाला किंवा हा लढा खरंच आमचा म्हणजे जे आमचा जो उद्देश आहे ते पूर्ण तेव्हाच होऊ शकेल. त्या पहिली सुरुवात आपल्या माथेरान म्युन्सिपाल्टीपासून झालेली आहे. अजय सेठ जेव्हा नगराध्यक्ष होते, अजय सावंत, तेव्हा त्यांनी पहिला ठराव करून दिला आम्हाला ई रिक्षासाठी. त्यानंतर पुन्हा टप्प्याटप्प्याने आमदार जोगेंद्र कवाडे, पुन्हा शिक्षक आमदार कपिल पाटील व आपले कर्जतचे माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांनी विधानसभा, विधान परिषदेत सातत्याने हा प्रश्न लावून धरला होता. त्यामुळे राज्य शासनाला ही मागणी जी होती त्यांनाही मान्य करणं भाग पडलं.
आता महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर ई रिक्षाचा जो हात रिक्षातून ई रिक्षात परिवर्तन झालेलं आहे स्थानिकांच्या श्रमाचं, ते खूप मोलाचं आहे आणि ते परिवर्तन आमच्यासाठी खूप, आमच्या कुटुंबासाठी आणि माथेरानकरांसाठी खूप लाभदायक आणि सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखं आहे.
ये आज हम आए हैं, हमको जान के बहुत खुशी हुई. आप लोगों का शुभ आरंभ है. आपको ऊपर वाला इसमें बरकत देवे और अच्छा रहे। और हम लोग खास स्पेशली माथेरान घूमने आए। मैं दुबई से आ रहा हूँ, मेरे फ्रेंड्स है बॉम्बे से, ये सूरत से है, ये गुजरात से है, तो हम लोग घूमने के लिए आए हैं। ये सेवा देख के हमको बहुत खुशी हुई, हम लोग खुश हैं और अगली बार आएंगे तो फैमिली बच्चों को लेके आएंगे।
गणेश पवारसह Sheetal More, Metro News, Matheran.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.